आता तुम्ही वीस वर्षाची गोष्ट केली तर वीस वर्षभरामध्ये रावसाहेबांनी अनेक गोष्टी या बी एस टीच्या कामगारांना मिळवून दिल्या. रावसाहेबांचा बी एस टीच्या युनियनमध्ये सत्त्याण्णव पासून त्यांचं काम तिथे सुरू झालं आणि त्यांनी दोन हजार सहा दोन हजार सहाचं एक मोठं ॲग्रीमेंट केलं, दोन हजार सहा ते दोन हजार अकरा आणि मग दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या दोन मोठ्या ॲग्रीमेंट्स केल्या आणि बी एस टीतल्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. दोन हजार अकरा ते सोळाचं जेव्हा ॲग्रीमेंट सुरू होतं, म्हणजे त्याची ॲग्रीमेंट करायचं होतं, रावसाहेबांनी त्यावेळेला घोषणा दिली होती की माझ्या बी एस टीच्या कर्मचाऱ्याचा पगार पंचवीस हजार, आणखी तो त्याच्याही खाली होता, बरंच खाली होता. आणि त्यांचं एक म्हणणं होतं की या मुंबई शहरामध्ये जर जगायचं असेल, त्या राहणीमानामध्ये असेल आणि एवढा कष्ट करणारा माझा कर्मचारी आहे तर त्याचा पगार किमान पंचवीस हजार हा झाला पाहिजे. आणि ज्या वेळेला दोन हजार बाराला तो करार रावसाहेबांनी केला, ज्या वेळेला करार सही केला तर बी एस टीच्या कर्मचाऱ्यांचा पगार पंचवीस हजारहून बराच जास्त झालेला होता. ते रावसाहेबांनी त्यावेळेला मिळवून दिलं आणि तो एक मोठं गोष्ट होतं, कारण त्यावेळेला तेवढा पगार झाल्यानंतर अनेक लोकांनी आपली घरं घेतली.